पुण्यातील घटनेनंतर राज्यातील इतर जिल्ह्यांमधले नेते हे आता अलर्ट मोडवर आले आहेत. अहिल्यानगरचे खासदार Nilesh Lanke यांनी बस स्थानकाची पाहणी केली आहे. अहिल्यानगर बस स्थानकाची दुरावस्था पाहून Nilesh Lanke यांनी नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत परिवहन मंत्र्यांना माहिती देणार असून तातडीनं सुरक्षा व्यवस्थेची सुधारणा करणार असल्याचं लंकेंनी सांगितलं.
माझ्या जिल्ह्यातील काही अ, डेपोमध्ये जाऊन अ, महिलांच्या बाबत सुरक्षिततेच्या बाबत काय दखल अ, घेतली गेली पाहिजे आणि काय घेतात याची पाहणी करण्यासाठी आलो. म्हणजे आमच्या एस टीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुखसुविधा नाही. आम- सरकार उदासीन. मी आता ज्या एस टीमध्ये चढलो होतो त्या एस टीतल्या काही पॅसेंजरनी सांगितलं मला की अ, येताना बऱ्याच ठिकाणी लाईट अ, बंद चालू होत होती. मी ड्रायव्हरला विचारलं लाईटचं काय, त्यांना नाही आता चालू केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती, गिअर टाकायचं दांडकं सुद्धा व्यवस्थित नव्हतं बा. संबंधित मंत्र्याला मी आजच संध्याकाळी या सगळ्या अ, परिस्थितीची अ, माहिती अ, मेलद्वारे कळवणार आहे.